मुंबई उच्च न्यायालय फेरीवाला माफिया यांच्यावर कारवाई करण्यासाठी वारंवार मुंबई महानगरपालिका यांचे कान टोचत असते. आज Maharashtra News नाईनने केला मुंबई महानगरपालिका के पश्चिम विभाग घेत असलेल्या बघ्यांच्या भूमिकेचा खुलासा केला. वृत्तपत्रास प्रसिद्ध होतात अंधेरी पश्चिममध्ये फेरीवाल्यांवर कारवाई, परंतु अंधेरी पश्चिममधील जे जे पी रोडवर काय आहे खरी परिस्थिती आणि मुंबई महानगरपालिका के पश्चिम विभाग याची काम करण्याची पद्धत कशी आहे यावर आता प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. अंधेरी पश्चिम जे पी रोडवरील राम मंदिरसमोर के पश्चिम विभाग यांची गाडी पाच वाजता उभी असून देखील जे पी रोडवरील पी के ज्वेलर्स पर्यंत फेरीवाल्यांचा पसारा मांडणाऱ्या फेरीवाल्यांवर मुंबई महानगरपालिका सह आयुक्त विश्वास शंकरवार, के पश्चिम विभागचे सहाय्यक आयुक्त चक्रपाणी अल्ले कारवाई करणार आहेत आणि वाहन क्रमांक एम एच एक सी आर पंचावन्न पन्नास वर कर्तव्यावर असलेल्या कर्मचारी यांच्यावर कर्तव्यात कसूर प्रकरणी कारवाई करणार का असा सवाल उपस्थित होतोय.
मग हा आहे जे पी रोड. फेरीवाल्यांनी मुक्त नाही तो फेरीवाला युक्त काय, आणि दोन्ही साईडला हा पूर्ण परिसर आहे. या ठिकाणी बातमी आली लोकमतमध्ये, अंधेरी फेरीवाला अ, वर कारवाई अंधेरी पश्चिममध्ये, पण कारवाईचं कुठे इफेक्ट दिसत नाही. कारवाई फक्त पेपरमध्ये बातमी येण्यापुरतीच मर्यादित असावी. तर अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमदार अमित साटम साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण बघू शकता खरी परिस्थिती या ठिकाणी काय आहे. विनंती आहे की आपण कारवाई करण्याचे आदेश द्यावे. आहे वाहनाचा नंबर, मुंबई महानगरपालिकेची जी अतिक्रमण निर्मूलन विभागाची गाडी आहे त्या वाहनाचा नंबर आहे M H zero one C R triple five zero. ही आहे अंधेरी पश्चिम जे पी रोडवर अतिक्रमण निर्मूलनाचं वाहन, ज्याच्यावर अ, फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची जबाब जबाबदारी आहे. परंतु ही गाडी ही गाडी जशी की इथे पार्किंग केलेली आहे त्या पद्धतीने पार्किंग केलेली आहे. याच्यामध्ये जे अधिकारी ते आपली गाडी सोडून, आपली सेवा सोडून, आपली जे कर्तव्य सोडून ते इतर कुठेतरी भटकत असतात आणि या ठिकाणी फेरीवाल्यांसाठी रान या ठिकाणी मोकळं करून दिलेलं आहे. तरी माझी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकारी, अ, सहाय्यक आयुक्त जे आहेत या ठिकाणी अ, चक्रपाणी आले साहेब असतील किंवा मग सहायुक्त विश्वास शंकरवार साहेब असतील, त्यांना विनंती आहे की अशा या निकृष्ट दर्जाच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आपण तात्काळ घरी बसवावी अशी विनंती.